माऊली काय करतोय तिथं?
हा काय नाही,
असं अडचणीत जाऊन बसू नको ना.
सुसू करत होतो.
हा का?
तुम्ही कुठे?
तनु मला काय माहित कुठे गेली.
काय तरी खायचं होतं, लपाछुपी.
काय खेळायचं आता? लपाछपी
काय नाही, तुम्ही इथं बसली.
कुठे?
ठीक आहे,
काय करत होती ग बाई तू?
इथे बसलं होतं.
पेरू नाही तोडले तू? ते झाड पार वाकलंय ते.
ते पावसाने पप्पा, पावसाने कायम खतम.
हा ना, वारं होतं ना काल, ते सगळं झाड वाकलंय.
पप्पा लपाछुपी खायची का?
हा, लपाछपी खेळायची?
हा.
मम्मीला म्हण लपाछपी खेळू म्हणा.
मम्मी लपाछुपी खायची का?
मामा.
लपाछुपी.
मला स्वयंपाक करायचा आहे. तुम्ही तुम्ही खेळा.
ओके चल पप्पा चल.
तनु इकडे,
आले.
तुम्ही लपाछपी खेळा, मी गंमत पाहतो तुमची. हा
कोणावर राज्य
अं, राज्य तू घेतो का पहिलं?
ना नाही चला ना, असं वाटतं मी ना.
बर चल उतरून घेऊ चल.
तुम्ही बी तुम्ही बी लपायचं.
नाही मी लपणार नाही, मी तुमची गंमत पाहिन, पण मी तुमच्या सोबत उतरतो. कोण? कोणीच नाही.
कोणीच नाही.
नीट नीट. मी उतरलो, मी उतरलोय.
चला, लप लप. चला जाऊ दे, चला आमच्या दोघांच्या अशा होत्या. चला
हा तुमच्या दोघांमध्ये बघू आता कोणावर राज्य घे येईल आता.
चला आता मी चल, मी राज्य घेतो. चल
हा माऊलीवर आता राज्य आलं.
राज्य.
हा
दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर येऊ का? साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर येऊ का?
नव्वद शंभर. हा चल आता, चल चल चल. तिला विचारायचं नाही, ए विचारायचं नाही, विचारायचं नाही ना. चल चल आता कुठं लपली तनू? बर कुठे गेली रे?
त्याने इकडे लपली.
आहे का नाही?
ताना ताना
हा कुठे गेली तनू? आहे का नाही? नाही आहे?
कुठे गेली काय नाही तनु?
<laughs> असा आतूनच आवाज आला होता ना रे.
तनुले सर लपली.
हा मग गेली कुठं?
सासून
<laughs> दरवाजाचा आवाज आला. आजचे दिवस सापडते का नाही तुला आता?
आजच्या दिवस सापडलं.
नाही नाही ना तिकडं गेली का काय ती घरी?
घरी कसं काय जाईल?
हा हाक नको मारू, ती आता लपली, तुला शोधायचंय.
तनु
कुठं लपली असेल शोध आता पटक्यान.
तिची चप्पल आहे ना,
हम्म तिची चप्पल हाय बाई तसे, ती काय घरी नाही जाणार.
आपला नाही काढायचंय ना.
हा ना, कुठे गेले असन बरं?
तनु
हाक नाही मारायची, शोधायचंय तुला.
त्याला आवाज बी नाही करू राहिली.
हा मग आता ती लपली आहे, तुला शोधायचंय. काच आवाज आला रे? काच आवाज आला?
ठीक आहे,
कुठे? <laughs> Stop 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 stop. <laughs> तू आवाज नसता केला ना तनू तिथं, तू सापडलीच नसती लवकर.
चल.
आता तुझ्यावर राज्य आले तनू. हा तू जाय लप.